लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने मंगळवार रोजी चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. एकोणीस औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी एमआयटी महाविद्यालयातील बीड बायपास या परिसरात पार पडणार आहे. सकाळी आठ वाजल्यापासून होणार आहे. या मतमोजणीसाठी निवडणूक विभागाने सज्जता केली आहे, अशी माहिती निवडणूक शाखेने दिली आहे.
मतमोजणीसाठी निवडणूक शाखेने सर्व सज्जता केली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी हे स्वतः सर्व व्यवस्थेवर लक्ष ठेवून आहे. बुधवारी त्यांनी सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नोडल अधिकाऱ्यांची सर्व व्यवस्थित पाहणी केली. मतमोजणीसाठी नियुक्त कर्मचाऱ्यांचे पहिले यादृच्छिकरण करण्यात आले. त्यानंतर निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीत दुसरे विधानसभा मतदारसंघ निहाय यादृच्छिकीकरण होईल. त्यानंतर मंगळवार रोजी प्रत्यक्ष मतमोजणीच्या वेळी तिसरे टेबलनिहाय यादृच्छिकीकरण होईल. मतमोजणीचे वेळापत्रक हे चार जून रोजी पहाटे पाच ते तिसरे यादृच्छिकरण होईल. साडेसहा वाजता कर्मचारी त्यानुसार टेबलवर स्थापन स्थानापन्न होतील, आपल्या साहित्याची तपासणी करतील. सकाळी आठ वाजता टपाली मतमोजणीची सुरुवात होईल. तसेच सकाळी साडेआठ वाजता मतदान यंत्राची मतमोजणी सुरू होईल. मतमोजणीत दोन निवडणूक निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यात एकशे पाच कन्नड, एकशे सात औरंगाबाद मध्य, एकशे आठ औरंगाबाद या तीन विधानसभा क्षेत्रातील कांतीलाल तांडे हे भारतीय प्रादेशिक सेवेचे अधिकारी निरीक्षक असून एकशे नऊ औरंगाबाद पूर्व, एकशे अकरा गंगापूर, एकशे बारा वैजापूर साठी किशोरीलाल शर्मा हे निरीक्षक आहेत. एका विधानसभा क्षेत्रासाठी चौदा टेबल, एकशे चार कर्मचारी असं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे. एकोणावीस औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. त्यात एकशे पाच कन्नड, एकशे सात औरंगाबाद मध्य, एकशे आठ औरंगाबाद पश्चिम, एकशे नऊ औरंगाबाद पूर्व, एकशे अकरा गंगापूर, एकशे बारा वैजापूर असं सहा विधानसभा मतदारसंघात आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्राची मतांची मोजणी करण्यासाठी चौदा टेबल लावण्यात आले. सात टेबलची एक रांग अशा या दोन रांगा असतील. म्हणजे सहा विधानसभा क्षेत्रासाठी चौऱ्याऐंशी टेबल असतील. एका टेबलवर रो ऑफिस ते सारणी भरणारे चमू असे एकूण एकशे चार कर्मचारी नियुक्ती असतील. तर टपाली मताच्या मोजणीसाठी दहा टेबल असून अडतीस कर्मचारी नियुक्ती करण्यात आली आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.